संत म्हणजे साक्षात देव. जगाच्या कल्याणासाठी त्यांना विधात्यानं इहलोकी पाठवलेलं असतं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह जिजविती उपकार. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर त्यांच्या नंतरचे आणि संत मुक्ताबाई यांच्या अगोदरचे ते संत सोपानदेव म्हणजे सोपान काका.
आणि पालखी सुरुवातीला हातगाडीवर म्हणा किंवा असं आईस्क्रीमच्या गाडीवर अशी जात असे आणि तेव्हा खूपच अवघड काम होतं पालखी नेणं म्हणजे म्हणजे चिखल पाऊस सगळं असायचं.
इतका आनंद वाटतो की अं, दो एक दोन दिवस आनंदात राहावं वाटतो.
परंतु.
इथं आम्ही सेवा करतो आणि अं, काकड आरती, अं, संध्याकाळी हरिपाठ.
ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यानंतर अवघ्या महिन्याभराने मार्गशीर्ष महिन्यामध्ये सोपान काकांनी सासवड या ठिकाणी समाधी घेतली. सोपान काका जरी वयाने लहान होते तरी त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथांच्या सोबत राहून आध्यात्मिक प्रगती साधली होती.
रामकृष्ण रामकृष्ण.
जय शिवराय मंडळी, Dr Prasad traveling या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मंडळी, आपला महाराष्ट्र म्हणजे संतांची पवित्र आणि पावनभूमी. संतांनी या महाराष्ट्राला जसं संस्कारक्षम शाश्वत मूल्यांचा वारसा दिला, तसंच त्यामुळे मराठी मनाचा कणा हा ताठ झाला. संत म्हणजे साक्षात देव. जगाच्या कल्याणासाठी त्यांना विधात्यानं इहलोकी पाठवलेलं असतं. जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह जिजविती उपकारे हे संतांचं मुख्य लक्षण. अशी संतांची मोठी परंपरा महाराष्ट्राला लाभलेली आहे. त्यातीलच एक नाव म्हणजे संत सोपानदेव अर्थात सोपान काका. त्यांची समाधी त्याला भेट देण्यासाठी आज आपण सासवड या गावी आलेलो आहोत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांनाही शेअर करा. चला तर पाहूया सोपान काकांची समाधी.
संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर त्यांच्या नंतरचे आणि संत मुक्ताबाई यांच्या अगोदरचे ते संत सोपानदेव म्हणजे सोपान काका. आई वडिलांची छत्रछाया त्यांना फार काळ लाभली नसली तरी तेवढ्या थोड्या कालावधीमध्येही अगदी लहानपणी त्र्यंबकेश्वरची यात्रा त्यांनी केली. संत निवृत्तीनाथांच्या गर्भगिरी जंगलामध्ये हरवण्याचा प्रसंग त्यांच्या आयुष्यातील अतिशय अविस्मरणीय असा ठरलेला असावा. त्याच्यानंतर त्यांनी पैठणची पण वारी केली आणि नेवासामध्येही या भावंडांचा बराच काळ मुक्काम होता. त्याच्यानंतर भावंडासोबत पंढरपूरही त्यांचं जाणं झालं, तर संत नामदेवांबरोबरही त्यांनी खूप सारं तीर्थटन केलं. म्हणजे थोडक्यात अतिशय बालवयामध्ये संत सोपान काकांना हे भटकंतीची खूप आवड निर्माण झाली होती. आपल्याला या ठिकाणी भालचंद्र काका जे इथे सेवक आहेत, विनेकरी आहेत आणि ते वारी पण दर महिन्याला करतात, ते त्यांची इथे आपली भेट झालेली आहे. ते आपल्याला सोपान काकांचा आणखी काही थोडासा इतिहास सांगतील.
इथं सोपान काका इतका आनंद वाटतो की एक दोन दिवस आनंदात राहावं वाटतो.
काय सांगाल काका?
इथं आम्ही सेवा करतो आणि काकड आरती, संध्याकाळी हरिपाठ, आरती, मग नंतर जो मुक्काम झोपायचं.
अच्छा,
इतका आनंद वाटतो की दगदग नाही कोणाची, काय नाही. पाच तास थांबा, बारा तास थांबा, तुमचे तुम्ही भोजन आणून खावा, निवांत राहावा, पण प्रसन्न वातावरण सोपान देवाचं इथं आनंद वाटतो.
प्रसन्न
दोन दोन तीन तीन चार चार दिवस राहतो.
बर बर
असं आळंदीत एवढ्या वेळात बाहेर काढला असतो.
<laughs> ते गर्दी असते.
आळंदीत दगदग लय मोठी. इथं सोपान देवापाशी उन्हाळ्यात तर इतका आनंद वाटतो की हलूच वाटत नाही. इतकं थंड हवा, पंखा लावावा लागत नाही, काय नाही. ह्या साईडला झोपलं का नाही तुम्ही, पंख्याच्या वरची वारीला इतका आनंद प्रसन्न वाटतं.
प्रसन्न.
सोपानदेव पुणे पुढे नागेश्वर मंदिर आहे महादेवाचं. आणि एवढ्या बाबतीत लय आनंद वाटतो. म्हणून दोन तीन चार दिवस राहतो आम्ही आणि नंतर आळंदीला निघून जातो. सोपानदेवापाशी इतका आनंद वाटतोय की आपल्या जातीचे पाहिजे माळकरी शुद्ध शाकाहारी राहणं ह्याला अनुभव येतो. खाण्यापिण्याला ह्याचा अनुभव येत नसतो. शुद्ध शाकाहारी राहणं, सात्विक अन्न, चटणी भाकरी खावा, ह्याच्यात आनंद आहे. म्हणून इथं सोपानदेवापाशी आम्हाला आनंद वाटतो. तसंच भंडारा डोंगरावर सुद्धा गेलं तरी तुकाराम महाराजापाशी आनंद वाटतो. सोपानदेव आणि तुकाराम महाराजापाशी प्रसन्न वातावरण आहे. का तर दगदग नाही, लय गर्दी नाही, काय नाही. तुकाराम महाराजापाशी आणि सोपानदेव तर एक नंबर, अगदी शांत वातावरण, आनंद वाटतो आम्हाला.
छान माहिती दिली का, धन्यवाद.
धन्यवाद. रामकृष्ण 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 रामकृष्ण.
संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर, संत सोपानकाका आणि मुक्ताबाई ही चारही भावंड कायम एकमेकांसोबत राहिली आणि वावरली सुद्धा. त्यांनी जरी चार मानवी शरीर धारण केली असली तरी त्यांचा आत्मा हा एकच होता. अगदी लहानपणापासून ते समाधीपर्यंत ती सगळी चारही भावंड ही एकत्र राहिली. ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यानंतर अवघ्या महिन्याभराने मार्गशीर्ष महिन्यामध्ये सोपानकाकांनी सासवड या ठिकाणी समाधी घेतली. सोपानकाका जरी वयाने लहान होते तरी त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांनी निवृत्तीनाथांच्या सोबत राहून आध्यात्मिक प्रगती साधली होती. त्यामुळे बरेचसे संत त्यांच्याकडे आकर्षित झाले होते. काही संतांनी त्यांचं शिष्यत्व पत्करल्याचं सुद्धा दाखले आपल्याला आढळतात. कधीही या सासवड भूमीमध्ये आला तर सोपानकाकांच्या समाधीचं दर्शन घ्यायला विसरू नका.
संत ज्ञानेश्वर महाराजांनी चांगदेव महाराजांना भेटण्यासाठी आपल्या भावंडासोबत बसलेल्या भिंतीलाच आकाशमार्गे चालवले, त्याची प्रतिकृती इथे आपल्याला पाहायला मिळते. जवळच असलेल्या चिंचेच्या विशाल वृक्षापासून श्री संत सोपानकाकांनी आपले अवतार कार्य संपवून संजीवन समाधीस प्रवेश केला. अर्थात या वृक्षापासूनच सोपानकाकांच्या समाधीचे प्रवेशद्वार आहे. या दिव्य वृक्षाचे आपण जरा बारकाईने निरीक्षण केले तर त्याच्या बुंध्यावर आपल्याला अनेक ठिकाणी स्वयंभू श्री गणेशाचे दर्शन होते, म्हणून याला गणेश वृक्ष असंही म्हटलं जातं.
तर मंडळी, या सोपान काकांच्या समाधी मंदिराजवळ आपल्याला सौ सीमाताई गोसावी आपल्याला भेटलेल्या आहेत. त्या इथला इतिहास आणि इथली माहिती जाणून आहेत. त्यांच्याकडून आपण थोडीशी माहिती आज घेऊया. काय सांगाल ताई?
प्रत्यक्ष ज्ञानेश्वर महाराज आणि सोपानदेव सुद्धा अ, प्रत्यक्ष अ, याला पंढरपूरला जात असत अ, भेटायला अ, याला पण अ, विठ्ठलाला. परंतु अ, त्याच्यानंतर त्यांच्या अ, या- समाधी घेतल्यानंतर आपल्या लोकांनी अ, स- जी स- हे पालखी काढायला सुरुवात केली ती प्रत्यक्ष सव्वाशे साधारण दीड दीड एकशे वर्षापूर्वी असेल. अ, त्यांच्या अ, आम- माझ्या आजे सासऱ्यांनी इथे अ, त्यांना माऊलीच म्हणत असत, त्यांनी पालखी काढायला सुरुवात केली. आणि अ, पालखी सुरुवातीला अ, हातगाडीवर म्हणा किंवा असं आईस्क्रीमच्या गाडीवर अशी जात असे. आणि तेव्हा खूपच अवघड काम होतं पालखी नेणं, म्हणजे म्हणजे चिखल पाऊस सगळं असायचं. परंतु आता खूपच अ, सोपं झालेलं आहे त्या मानाने. तर ही पालखी आमच्याकडे जवळजवळ शंभर सव्वाशे वर्षापूर्वी अ, काढली होती माझ्या आजे सासऱ्यांनी. अ, त्यांना बाबा म्हणत असत. तर त्यांच्या थ्रू आम्हाला ही सगळी माहिती मिळाली. आणि अ, पालखी जी होती, मी सुद्धा स्वतः चौदा पंधरा सोळा वर्ष जवळजवळ पालखी केलेली आहे. आणि जे लोक आमच्या बरोबर असतात त्यांची व्यवस्था पाहणं हे सगळं मी स्वतः केलेलं आहे. आता फक्त एकवीस साली करोना आल्यामुळे आम्हाला परवानगी नव्हती, तेव्हापासून हा खंड पडला पालखी हे करण्याचा, पालखी नेण्याचा. पण आता माझा मुलगा प्रत्यक्ष जातो आणि हे सगळं पुढचं कार्य जे आहे ते करतो. तर पादुका प्रत्यक्ष पण याच्या मंदिरात, पांडुरंगाच्या मंदिरात नेल्या जातात आणि तिथे दर्शन करून आणल्या जातात. कारण ज्ञानेश्वर महाराज स्वतः आणि सोपान देव सुद्धा हे प्रत्यक्ष जात असत, ते आता त्यांच्या पादुका नेण्याची ही प्रथा पडलेली आहे, म्हणजेच पालखी नेण्या नेण्याची. तर ही पालखी खूप मजा वाटते हे पालखी बरोबर जाण्यात आणि ते सगळं करण्यात खूप आनंद आहे त्याच्यात. आणि एवढंच मला सांगावंसं वाटतं. मुलगा पंधरा दिवस पालखी बरोबर असतो आणि तो छान करतो पुढची व्यवस्था सगळी.
धन्यवाद.
धन्यवाद. <laughs>
संत सोपानकाकांच्या समाधीबरोबरच सासवड परिसरात वटेश्वर, संगमेश्वर ही प्राचीन शिवमंदिरे आहेत. तसंच पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ यांचे समाधीस्थळ सुद्धा आहे. याशिवाय जवळच जेजुरी हे प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. इतिहासाच्या वाटेवर भेटत राहू. जय शिवराय.